मी एकनाथराव खडसे बोलतो आहे. येत्या 15 सप्टेंबर रोजी नाशिक येथे गोल्फ क्लब मैदानापासून शेतकऱ्यांच्या सर्व मागण्यांसाठी एक आक्रोश मोर्चाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणे, शेतकरी आज अडचणीत असून त्याच्या संदर्भामध्ये कर्जमाफीची घोषणा या सरकारने वारंवार केली. माफी होणार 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 असं सांगत असताना अद्यापपर्यंत कर्जमाफी झाली नाही. 1 रुपयामध्ये असलेला पीक विमा बंद पडलेला आहे. शेतमालाला हमीभाव देऊ सांगितलं, पण आज शेतमालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, केळीला भाव नाही आणि त्यामुळे शेतकरी भाव नसल्यामुळे अडचणीमध्ये आलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये एक अस्मानी संकट आहे नैसर्गिक आपत्तीचं. मोठ्या प्रमाणावर पाऊस, वादळ, गारपीट यामुळे शेतीची हानी झाली, त्याला नुकसान भरपाई नाही. आणि एक आसमानी संकटाच्या बरोबर एक सरकारी संकट आहे की सरकार मदत करायला पुढे येत नाही आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कोणी विचारपूस करायला तयार नाही. सरकार आपसापसामध्ये भानगडीमध्ये पडलेलं आहे, एकमेकांमध्ये चढाओढ चाललेली आहे. आपल्या राजकारणाचं उल्लू साधन करण्यासाठी आज सरकार त्याच्यामध्येच अडकलेलं दिसतं आहे आणि यामुळे शेतकरी अत्यंत अडचणीत आलेला आहे. अशा शेतकऱ्याच्या साऱ्या समस्या सरकार दरबारी त्यांच्या कानापर्यंत पडल्या पाहिजे. यासाठी मोठ्या संख्येनं साऱ्या कार्यकर्त्यांनी, साऱ्या शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये, या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. या आक्रोश मोर्चामध्ये स्वतः शेतकरी नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे. यामुळे प्रचंड ताकदीने आणि प्रचंड संख्येनं या आक्रोश मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावे असं माझं आवाहन आहे.